Of a sudden, there was a knock on the door, and when I went to open, I saw a policeman.
hmm. Hmm.
So I closed the door, and these people were inside, and they were having little drink or they having some snacks and all. And I, what time it was, ma'am?
कितना बजे आए थे वो लोग?
What time? It was around 12, 12:30.
It was about 11:30 or quarter, about 12.
हाँ, it was about 12:30, that for sure.
और पीछे उसने he opened the door and the policeman came in and all the other ladies came inside.
hmm. Hmm.
And the policeman is telling me, I said, what happened? I couldn't talk. I was shocked.
Hmm.
I couldn't say anything. He said, you keep quiet, don't say anything, keep quiet. हम करेगा, I will do the needful.
Hmm.
Then when he came, he went inside in the bedroom and his girl was sleeping.
hmm.
He said, why is she sleeping? I said, she's not feeling well. Tell her to get up. Then I told her, okay, get up then. She got up afterwards.
Hmm.
And then, then they called her out here. They took her what is it, mobile and all. And she was pulling the mobile from their hand.
Hmm.
So he then, policeman spoke very rudely to her. He said,
तो आपको लेके गए पुलिस स्टेशन? लेके गए थे?
Yeah,
कौन से पुलिस स्टेशन लेके गए?
Nala Sopara.
Nala Sopara,
अभी नाना
The bridge के नीचे है ना वो?
Tulinj police station.
या
Tulinj police station.
It was in whose car I sat down, I don't
ये सोसाइटी के से कोई
तो फिर कितना बजे आपको छोड़े वहां से रिटर्न?
नहीं,
what time it was?
एक आधा घंटे में छोड़ दिया था, बट
कुछ केस वगैरह किए,
नहीं क्योंकि
नहीं, वो नहीं, वो खाली मेरे नाम पूछा और he asked my
एफआईआर वगैरह कुछ भी?
नहीं
name and he asked the age.
तो आपने पूछा नहीं मुझे इतने रात में क्यों लाया यहाँ पे?
नहीं, she was वो।
वसंत नगरी कावेरी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये गुरुवारी रात्री 12 नंतर एक फीलोमीना फर्नाडीस नावाच्या एक 70 वर्षाच्या महिलेला, जवळजवळ 80 वर्षाच्या महिलेला सोसायटीमधील काही लोकांच्या सांगण्यावरून पोलिसांनी रात्री 12 नंतर पोलीस स्टेशनला नेलं होतं.
80 वर्षाचा.
आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये पोलीस संध्याकाळी 6 नंतर कुठच्याही महिलेला पोलीस स्टेशनमध्ये नेऊ शकत नाहीत. कोणतीही महिला पोलीस अधिकारी किंवा कर्मचारी असल्याशिवाय एखाद्या महिलेला पोलीस स्टेशनमध्ये नेण्याचं गैरकृत्य पोलिसांनी आणि ह्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी संबंधित लोकांनी केलेलं आहे. कोणी असो तिथे, मायनॉरिटी मधल्या ख्रिश्चन असो, मुस्लिम असो, हिंदू असो, परंतु कोणाला तरी टार्गेट करून एक शिक्षिका असलेल्या 80 वर्षाच्या महिलेला कोणाच्या सांगण्यावरून पोलिसांनी नेलं असेल त्या सर्वांवर गुन्हे दाखल केल्याशिवाय आणि त्या पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल केल्याशिवाय वसईचे हे आम्ही सगळे लढणारे मी वसईकर अभियान आणि या देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आहे, प्रत्येकाला वैयक्तिक आयुष्य जगण्याचा अधिकार आहे आणि मायनॉरिटी म्हणून किंवा कमकुवत आहेत, वयाने मोठे आहेत म्हणून काही लोक जर त्यांच्यावर अत्याचार आणि अन्याय जर बेकायदेशीररित्या करत असतील तर त्यांना हा आमचा इशारा आहे की कोणत्याही परिस्थितीत ज्यांनी ज्यांनी गुरुवारी त्या महिलेचा अपमान करण्याचं काम केलं या संस्थेमधल्या लोकांनी आणि ज्या पोलिसांनी त्यांना साथ दिली बेकायदेशीरपणे, त्या पोलिसांविरुद्ध आणि त्या सर्वांविरुद्ध गुन्हे दाखल केले नाहीत तर परवापासून ही आणि वसईकर सर्व जनता त्या ॲडिशनल एसपीच्या समोर उपोषणाला बसेल. आणि कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही व्यक्तीला या देशातल्या आणि विशेषतः महिलाला रात्री संध्याकाळी 6 नंतर रात्री 12 वाजता उचलून नेण्याचं पोलिसांनी धैर्य दाखवलं आणि ज्या लोकांनी आपले पुरुषार्थ सोडला आणि एखाद्या महिलेवर असं कृत्य केलं त्या सर्वांना त्यांना कायदेशीर धडा शिकवल्याशिवाय मी वसईकर अभियान आणि त्याचे सर्व कार्यकर्ते ज्यांचं कायद्यावर प्रेम आहे, कायद्यावर विश्वास आहे, ते राहणार नाहीत. आणि मी एक सांगतो, या सोसायटीतले सेक्रेटरी असो, चेअरमन असो, तुम्ही जर इकडचं सीसीटीव्ही जर बिघडवलं तर तुमच्यावर त्यासाठी सुद्धा त्या कलमाखाली सुद्धा गुन्हा दाखल होईल आणि तो केल्याशिवाय ही वसईकर जनता राहणार नाही. काय मिळवलं आपण? 80 वर्षाच्या महिलेला नेताना आपली आई, आपली बहीण कोण आहे तुम्हाला कोणाला वाटलं नाही?
आणि कोणालाही त्याचं पर्सनल लाईफ त्याच्या फ्लॅटमध्ये जगण्याचा अधिकार आहे की नाही? कोण कोण घरामध्ये काय काय करतो ह्याची चौकशी करायला ती बाई कधी आली होती का? मग तुम्ही त्यांच्या चौकशा काय, तुम्हाला तक्रार करायची होती ती पोलीस स्टेशनला करायची होती. परंतु ज्या परिस्थितीमध्ये ती बाई आहे 80 वर्षाची, तिला पोलीस स्टेशनला नेताना तुम्हा लोकांना कोणाला शरम वाटली नाही? माणुसकी आहे की माणुसकी विसरले होत? याचा विचार करायची वेळ आलेली आहे की आपली एकजूट आहे म्हणून एखाद्यावर अन्याय करायचा, एखाद्याला मजबूर करायचा की ह्या सोसायटीतून आम्ही सोडून जा, आणि मग जो कोणी आपल्याला प्रश्न विचारेल, जो कोणी आपल्याला ठोकेल, अमुक गोष्टी मला पटत नाही म्हणून मी करणार नाही, त्याच्या विरुद्ध कटकारस्थान रचायचं आणि तिला 70 वर्षाच्या 80 वर्षाच्या बाईला रात्री 12 वाजता पोलीस स्टेशनला न्यायचं, याच्या एवढं दुर्दैवी गोष्ट या देशामध्ये नाही. मी बघितलं त्या बाईची तब्येत काय, काय करतोय आपण याची जाणीव पण आपल्या ज्या समाजामध्ये विसरले असतील तर हा समाज अतिशय वाईट परिस्थितीत आहे.
या अशाच प्रकारची उत्तरं मला त्या दिवशी गुरुवारी रात्री या सोसायटीवाल्यांनी दिली. हे कृत्य केल्यानंतर जेव्हा मी त्यांना विचारलं की तुम्हाला असं काय काय तुम्हाला असं आढळलं की तुम्हाला हे असं कृत्य करावं लागलंय, तर मला आज तुम्हाला सांगायचंय, फीलोमीना फर्नाडीस यांनी जे काय लांछना लावली आहेत ते धादांत खोटं आहे. आणि निर्भया रेप केसमध्ये शारीरिक बलात्कार झाला होता. या कावेरी बिल्डिंगच्या सोसायटीच्या मेंबर्सनी फीलोमीना फर्नाडीस आणि तिच्या घरी आलेल्या पाहुण्यांचा चरित्राचा बलात्कार केलाय.